माढ्यात देवेंद्र फडणवीसांनी डाव टाकलाच, शरद पवारांच्या खास नेत्याला गळाला लावलंय. त्यामुळे आता माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांची डोकेदुखी वाढणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात रोज नवनवीन ट्विस्ट समोर येत असून आता देवेंद्र फडणवीस हे शरद पवार यांना अजून एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार यांचे निष्ठावंत आणि निकटवर्तीय अभिजित पाटील हे सध्या भाजपाच्या वाटेवर असल्याची माहिती येते. आज माढा लोकसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी वाकाव आणि सांगोला, अकलूज या ठिकाणी सभांचा धडाका उडवून देत अजून रात्री सोलापूर येथे मुक्कामी ते असणार आहेत. याच ठिकाणी रात्री अभिजित पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अभिजित पाटील भाजपासोबत गेले तर शरद पवार यांच्यासोबत माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना फटका बसू शकतो. आज देवेंद्र फडणवीस हे अकलूज येथील मोहिते पाटील कुटुंबातील बडा चेहरा असलेल्या डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या घरी चहाला जाणार असून त्यांना भाजपाच्या व्यासपीठावर आणणार असल्याच्या हालचाली सुरू आहेत. अशातच अभिजित पाटील यांनाही फडणवीस यांनी गळाला लावल्यानं माढा लोकसभा मतदारसंघात 30 एप्रिल रोजी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेपूर्वी फडणवीस हे डबल धमाका करणार आहेत हे मात्र नक्की.